RHTC न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आदरणीय नागिनीताई गायकवाड यांची मुलाखत घेत आहोत. बाबासाहेब असं म्हणत होते की माझी 10 भाषणं आणि आपल्या गायकाचं एक गीत बरोबर आहे, इतकी ताकद समाज प्रबोधनाचे गीत गाणाऱ्या शाहिरांच्या गीतामध्ये असते. म्हणून आमच्या मातीतील सोनं तथा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या व्यक्तींच्या आम्ही मुलाखतीचं सदर RHTC न्यूजच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. यशस्वी जीवनाच्या कथा तथा आमच्या मातीतील सोनं या सदरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आदरणीय नागिनीताई गायकवाड यांची आपण या ठिकाणी आज मुलाखत घेत आहोत. ताई, आपण या क्षेत्रात कसे आला?
मला लहानपणापासून या गीताचा छंद होता आणि मला समजायला लागले की बाबासाहेबांची गीतं गाण्यामध्ये किती आनंद मिळतो हे मला समजलं आणि म्हणून मी या क्षेत्रामध्ये आलेले आहे की समाजाचं प्रबोधन कसं व्हावं, आपल्याला झोपलेला समाज, की बाबासाहेबांनी जे सांगितलं की आपला झोपलेला समाज आपल्याला जागा करायचा आहे, म्हणून हे विचार घेऊन मी या क्षेत्रामध्ये आलेले आहे.
झोपलेल्या समाजाला जागी करण्यासाठी ताई या प्रबोधन क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत. तर पुढे जाण्यापूर्वी ताईला आमची विनंती आहे की ताई, आपण बाबासाहेबांसाठी वंदन करत असताना आपण प्रथम गीत गावं.
भीमाईच्या लाडक्या मुला हो, वंदन घे पहिले तुला, वंदन घे पहिले तुला, वंदन घे पहिले तुला. भीमाईच्या रामजीच्या, भीमाईच्या रामजीच्या, भीमाईच्या लाडक्या मुला हो, वंदन घे पहिले तुला, वंदन घे पहिले तुला, वंदन घे पहिले तुला.
की कशा प्रकारे वंदन गीत या ठिकाणी सादर होत आहे. जातीयतेच्या जाळामधून, जातीयतेच्या जाळामधून, काढले वरती गाळामधून, काढले वरती गाळामधून. चिखलातल्या चिखलातल्या उमलत्या फुला हो, वंदन जे पहिले तुला, वंदन जे पहिले तुला, वंदन जे पहिले तुला. की बाबासाहेबांमुळेच आपण हे स्वाभिमानी जीवन जगत आहोत. आज आपण सुटाबुटामध्ये कोर्टामध्ये आले आहोत बाबासाहेबांमुळे. परंतु काही लोक बाबासाहेबांना आणि बाबासाहेबांच्या सामाजिक कार्याला विसरले आहेत. म्हणून म्हणायचे काय, जगतामध्ये नव्हता वाव, जगतामध्ये नव्हता वाव, तुझी पुण्याई खातो भाव, तुझी पुण्याई खातो भाव. रस्ता केला, रस्ता केला, रस्ता केला मुचा खुला हो, वंदन जे पहिले तुला, वंदन जे पहिले तुला, वंदन जे पहिले तुला.
या ठिकाणी ताईंनी बाबासाहेबांचं अतिशय सुंदर असं वंदन गीत गायलेलं आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे या देशातील तमाम जनतेला एक आदर्श धर्मग्रंथ आहे. या धर्मग्रंथाचं जतन होणं काळाची गरज आहे. बऱ्याचदा जातीवादी पिलावळं या बाबासाहेबांचं संविधान बदलण्याची भाषा बोलतात आणि हे संविधान वाचवण्याची, टिकवण्याची जबाबदारी ही तमाम या देशातील बहुजनांची आहे. म्हणून आपण सुप्रसिद्ध गायिका आदरणीय नागिनीताई गायकवाड यांना त्यांच्या गीतातून आपण विचारूया की बाबासाहेबांचं संविधान बदलू म्हणणाऱ्या लोकांसाठी ताई आपल्या गीतातून काय उत्तर देतात पाहूया. ताई, संविधान बदलणाऱ्या लोकांसाठी आपण आपल्या गीतातून काय उत्तर द्याल?
काल होता तू कंगाल रे, आज झाला माला माल रे.
आणि सुटाबुटात बहुजन समाज जेव्हा नटतोय, सुटाबुटात बहुजन समाज जेव्हा नटतोय, मग घटना लिहिणारा माझा भीमराव, घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. आणि जे लोक बाबासाहेबांची घटना बदलण्याची भाषा करत आहेत अशा लोकांना आपण खरोखर धडा शिकवला पाहिजे आणि अशा लोकांना आपली जय भीमवाल्याची ताकद दाखवून दिली पाहिजे. म्हणून आपण आज एक होणं फार गरजेचं आहे. आणि आपलं संविधान कशा प्रकारे वाचवता येईल, हे आपण कशा प्रकारे एकीनं जुटून कशा प्रकारे करता येईल, हे काम आपण एका धैर्याने करायचं आहे. म्हणून म्हणायचे काय, हक्काने अधिकार देऊनी समान साऱ्या बहुजनाची ताट केली मान. साऱ्या बहुजनांची ताट केली मान. म्हणून म्हणायचे काय, बंगला बांधला छान र दारा तू व्यान र, बंगला बांधला छान र दारा तू व्यान र. या संविधानामुळे सन्मान इतका मिळतो साहेब खुर्चीवरून उठतोय, सन्मान इतका मिळतो साहेब खुर्चीवरून उठतोय. घटना लिहिणारा माझा भीमराव, घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. आणि म्हणून म्हणायचंय, खुद ही गिरे है, खुद ही गिरे है वो संभलने की बात करते हैं, खुद ही गिरे हैं वो संभलने की बात करते हैं. अरे तुम फटे हुई नोट नहीं बदल सके और हमारा संविधान बदलने की बात करते हैं. इसलिए कहते हैं, घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय. घटना लिहिणारा माझा भीमराव, ब्रह्मा विष्णू महेशाचा बाप वाटतोय.
घटना लिहिणारा माझा बाप विष्णू महेशाचा बाप वाटतोय, अशा अतिशय सुंदर गीतातून ताईने याला उत्तर दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने या देशातील, महाराष्ट्रातील व ग्रामीण भागातील तळागाळातल्या तुराट्या भोरग्यातल्या बहुजन समाजापर्यंत बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे जर विचार जीवन ठेवण्याचं काम केलं असेल तर महाराष्ट्रातल्या या सुप्रसिद्ध शाहीर आणि गायकांनी ठेवलेलं आहे. पुढाऱ्यांनी मात्र बाबासाहेबांची फक्त त्यांच्या चुली पेटवण्यापुरती वाटणी करून घेतलेली आहे. म्हणून अशा गटातटात फक्त बाबासाहेबांचं नाव तोंडी घेणाऱ्या पुढाऱ्यांना आपल्याला ताईच्या शब्दातून ऐकायचंय की ताई, आपण या गटबाजी बाबतीत काय सांगाल आपल्या गीतातून?
तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय. समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. गावात पुढारी आला, गावात पुढारी आला की त्याला स्वागताचा हार पाहिजे. गावामध्ये पुढारी आला की त्याला स्वागताचा हार पाहिजे. स्वागताचा हार झाल्यानंतर त्याला दारूची धार पाहिजे. दारूची धार झाल्यानंतर त्याला कोंबड्या बकऱ्याची पार्टी पाहिजे. आणि अशा स्वार्थी ढोंगी पुढाऱ्यांना मात्र चप्पल बुटाचा मार पाहिजे, चप्पल बुटाचा मार पाहिजे. म्हणून म्हणायचे समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या समाजाचं काय.
आणि म्हणून म्हणायचे काय, तुझ्या हाती आहे गड्या तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, की महाराष्ट्राचे लोककवी गायक वामनदादा कर्डक या गीतामध्ये काय लिहितात, तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, रावयाला माडी आणि बसायाला गाडी. आमचे आजकालचे पुढारी फक्त आमच्या गोरगरीब समाजाला धूळ थापा देऊन खोटं बोलून लुटण्याचं काम हे आमचे पुढारी लोक करत आहेत. की बाबासाहेबांनी सांगितलं की माझा हा झोपलेला समाज मी जागा करीन. बाबासाहेबांनी त्यांचं काम केलं, परंतु आजकालचे हे पुढारी फक्त आपापल्या झोळ्या भरण्याचं काम करत आहेत आणि आमच्या गरीब कलावंताकडे खरंच कुणाचंच लक्ष नाही. फक्त आपापलं झोळ्या भरण्याचं काम आमचे हे पुढारी लोक करत आहेत. की लॉकडाऊन मध्ये की आमचे हे कलाकार कसे जगत असतील, काय खात असतील, हे सगळं आमच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि फक्त आणि फक्त आपलं स्वार्थ साधण्याचं कामच या पुढारी लोकांनी केलेलं आहे. म्हणून उद्देशून वामनदादा कर्डक या गीतामध्ये काय लिहितात मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, रावयाला माडी आणि बसायाला गाडी. तुझा सारा परिवार सुखामध्ये हाय, तुझा सारा परिवार सुखामध्ये हाय, पण समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय, समाजाचं काय रगड्या, समाजाचं काय.
समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय या जबरदस्त गीतातून ताईंनी या पुढाऱ्यावरती प्रहार केलेला आहे. मित्र हो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलावंतांनी बाबासाहेबांचं नाव, विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं, परंतु कोरोनाच्या संकट काळामध्ये या शाहिरावर, भीमगीत गाणाऱ्या या क्रांतिकारी गायकावर खऱ्या अर्थाने एक प्रकारे उपासमारीची कुऱ्हाड कोसळली. या ठिकाणी मला सांगताना खेद होत आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये नागिनीताई गायकवाड यांच्या घरातला गॅस संपला होता. ताईला ही गोष्ट माहीत नाही, ही गोष्ट पत्रकार म्हणून माझ्यापर्यंत आली. गॅस संपला, घरात लाकडंही नाही आणि ते लाकडं गोळा करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध गायिकेला रानावनात जावं लागलं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, हे वास्तव सत्य आहे. आणि त्यांचं हे दुःख वेदना त्यांनी एका चॅनलच्या पत्रकारांना सांगितल्या, त्यांनी त्यांचं वेदना शूट केल्या, व्हिडिओ तयार केला, परंतु असल्या नकली पत्रकारांनी ताईची ती दुःख दर्द कहाणी सांगितलीच नाही. अशा नकली पत्रकार लोकांना सुद्धा आमचं सांगणं आहे की तुम्ही तळागाळातील या लोकांच्या भावना समजून घ्या. त्यांच्या पोटतिकडीने ज्या पद्धतीने जगतात त्यांच्या वेदनेशी भिडण्याचं काम करा, त्यांच्या वेदनेशी, त्यांच्या भावनेशी खेळण्याचं काम करू नका. या ठिकाणी ताईला मी माझा पुढचा प्रश्न असा आहे की ताई असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो. आपण हे एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भीमगीत गाणाऱ्या क्रांतिकारी भीमशाहीर आहात, गीतकार आहात. आपल्याही यशामागे कोणाचा हात आहे ही गोष्ट आम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहे की आपण एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायिका आहात, आपण अनेक स्टेज गाजवले, आपल्या गीतावर अक्षरशः समाज बेधुंद होऊन नाचतो आणि मग आपण एका उच्च शिखरावर जाऊन पोहोचलात. तर आपल्या या शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या यशस्वी जीवनाच्या मागे कोणाचा हात आहे? कारण बऱ्याचदा असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात आहे. ताई, आपण तर एक स्वतः स्त्री आहात आणि मग आपल्या यशामागे कोणाचा हात आहे हे आम्हाला ऐकायला आवडेल.
माझ्या यशामागे म्हणजे
तुमचं जे यश आहे, तुम्ही प्रसिद्ध गायिका आहात, तुमच्या कुटुंबातील तुम्हाला कोणी मदत केली?
माझ्या आई वडिलांनी. की सगळ्यात प्रथम मी जेव्हा नवीन नवीन गात होते तेव्हा माझ्याकडे पेटीसुद्धा नव्हती. मग माझ्या वडिलांपाशी मी हट्ट केला की दादा, मला गाण्याचा खूप छंद आहे आणि मला पेटी घेऊन देण्याचं काम तुम्ही करा. माझी गरीब परिस्थिती होती. मग माझ्या वडिलांनी मला एक एक पेटी घेऊन दिली आणि नंतर मग त्या पेटी घेतल्यानंतर मी थोडं थोडं शिकण्याचं काम, की सारेगम असं घरातल्या घरात शिकण्याचं काम मी केलं. आणि जास्तीत जास्त माझ्या कलेला जे प्रतिसाद दिला ती माझ्या आई आणि वडिलांनी. आणि माझी मावशी की सखूबाई तूप समुद्रे, आता त्यांच्या अंगावरून एक वारं गेलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारे की ह्या बाबासाहेबांचं गीत गाण्यामध्ये किती आनंद मिळतो, की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर तुला बाबासाहेबांचं गीत गावंच लागेल, तुझी गरिबी दूर करायची असेल तर या गीतापासूनच तुझी सुरुवात तुला करावी लागेल. म्हणून माझ्या मावशीने सुद्धा मला खूप सहकार्य केलेलं आहे.
ताईंना त्यांची मावशी आणि आईवडिलांनी या क्षेत्रामध्ये एक स्वतःचं अस्तित्व आणि नाव निर्माण करण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी त्यांनी सुरुवातीला पेटी घेऊन दिली. आज त्या पेटीनं ताईचा आवाज या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचला. ज्या ताईला त्यांच्या जन्म देणाऱ्या आई वडिलांनी साथ दिली, मदत केली, त्यांच्या त्या दूरदर्शीला आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने सप्रेम जय भीम करतो, क्रांतिकारी जय भीम करतो. या ठिकाणी आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून जाता जाता ताईला आम्ही आमच्या RHTC न्यूजच्या महिला प्रेक्षकांसाठी बाबासाहेबांच्या सहचारिणी आमच्या मातोश्री आदरणीय रमाबाई आंबेडकर या त्यागमूर्तीसाठी ताईने एक गीत गावं.
की जेव्हा रमाई नळावरती पाणी भरण्यासाठी गेलेले आहे तेव्हा काही महिला रमाईला म्हणतात, अगं रामू, तुझे पती बॅरिस्टर आहे, तुझ्या गळ्यामध्ये फुटका मणी सुद्धा नाही. तेव्हा रमाई त्या महिलांना काय म्हणतात या गीतातून मी आपल्यासमोर सादर करणार आहे. जगाच्या बाजारात नाही मौल्यवान ले बाई भीम, बाई भीम, बाई भीम माझ्या गळ्यात सोन सोन ग, भीम माझ्या गळ्यात सोन सोन ग, भीम माझ्या गळ्यात सोन. जगाच्या बाजारात ग, जगाच्या बाजारात नाही मौल्यवान ले बाई भीम, बाई भीम, बाई भीम माझ्या गळ्यात सोन सोन ग, भीम माझ्या गळ्यात सोन, माय माझं सोन, भीम माझ्या गळ्यात.
की रमाई म्हणतात काय की फक्त माझ्या पतीची सेवा करण्याची संधी मला मिळावी यातच मी सुखी आहे आणि माझ्या पतीची सेवा करणे म्हणजेच तोच माझा दागिना आहे. मला कसल्याच प्रकारचे दाग दागिन्याची आशा नाही. रमाई काय म्हणतात? रात्र न दिन बाई जरी मी खपते, रात्र न दिन बाई जरी मी खपते, जीवाच्या पल्याड बाई तयाला मी जपते, जीवाच्या पल्याड बाई तयाला मी जपते, प्राणाचा तो माझा प्राण देते तयाला आधी विमान, लाभलं असं हे अनुपम देण. बाई भीम, बाई भीम, बाई भीम माझ्या गळ्यात सोनं ग, भीम माझ्या गळ्यात सोनं ग, भीम माझ्या गळ्यात सोनं. की या भारत देशामधलं एक एक सोनाराचं दुकान जरी तुम्ही चाळून पाहिलं तरी माझ्या धन्यासारखं असली नाणं, असली सोनं तुम्हाला कधीच आणि कुठेच मिळणार नाही. रमाई त्या महिलांना काय म्हणतात? जाऊन विचारा सराफी दुकाना, जाऊन विचारा सराफी दुकाना, बड्या बड्यांच्या आणि मकाना, बड्या बड्यांच्या आणि मकाना, आहे कसा ना असली नान, शंभरी नंबरी पिवळं लाल, असा कारागीर आहे का कोण? बाई भीम, बाई भीम, बाई भीम माझ्या गळ्यात सोनं ग, भीम माझ्या गळ्यात सोनं सोनं भीम माझ्या गळ्यात सोनं.
माता रमाबाई यांच्यावरती ताईंनी अतिशय अनमोल अशा शब्दात सांगितलं की बाई रमाई हे आमचं मातीतलं सोनं आहे. खरोखरच रमाबाई नसत्या तर बाबासाहेब इतक्या उंच शिखरावर पोहोचले नसते. मित्र हो, आपल्या या महाराष्ट्रातील तमाम गायकांनी आपल्या सुरेल आवाजानी व क्रांतिकारी आवाजानी फुले शाहू आंबेडकर तळागाळातील सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जाता जाता ताईला मी या ठिकाणी शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो की ताई, आपण समाजाकडून काय अपेक्षा करणार आणि शासन स्तरावर या गायक लोकांसाठी, कलाकारांसाठी आपण काय संदेश देणार, त्यांच्याकडून आपल्या काय अपेक्षा आहेत शासनाकडून आणि समाजातल्या लोकांकडून?
समाजातल्या लोकांनी फक्त आमच्या या कलावंताकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि जर कलावंत जगला तर बाबासाहेबांचे विचार ही कायमस्वरूपी, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य तारे आहेत तोपर्यंत की बाबासाहेबांचे विचार टिकवण्याची ताकद आमच्यामध्ये यावी म्हणून थोडंसं समाजानं आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की हा कलावंत काय खात आहे, कसा जगत आहे, याच्या काय अडचणी आहेत, हे अडचणी जाणून घेण्याचं काम सुद्धा या समाजातल्या आमच्या पुढारी लोकांनी करावं असं मी एक आव्हान आपल्यासमोर करत आहे.
धन्यवाद ताई. या ठिकाणी या महाराष्ट्रातील व देशातील क्रांतिकारी शाहिरांनी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार तळागाळात पोहोचलेले आहेत. आमची चळवळ केवळ रस्त्यावरच नाही तर आमच्या चळवळीमध्ये नागिनीताई गायकवाडसारखे बहारदार गीतकार भीमशाहीर आहेत आणि म्हणूनच आमची फुले शाहू आंबेडकरांची ही जी चळवळ आहे ती गतीने नेठाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये जिवंत आहे. केवळ चौका चौकामध्ये दिसणारे भुरटे म्हणजेच ही आमची चळवळ नाही, तर खऱ्या अर्थाने या क्रांतिकारी भीमशाहिरांनी आमची फुले शाहू आंबेडकरांची जी चळवळ आणि विचार आहे ते जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर आमच्या या देशातील, जगातील, विश्वातील आमचे जे भंतीजी आहेत हे खऱ्या अर्थाने आमचे धर्मगुरू आहेत आणि आमच्या धर्मगुरूची भिक्खू संघाची ही खूप मोठी एक फळी आणि टीम आहे, ज्या भिक्खू संघाच्या चळवळीने खऱ्या अर्थाने बौद्ध धर्माची व बाबासाहेबांच्या विचारांची जी नाळ आहे ती कायम ठेवून तळागाळातील व्यक्तीपर्यंत बाबासाहेब आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे विचार जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून जाता जाता आजचं हे आमचं दुसरं पुष्प होतं. या दुसऱ्या पुष्पामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका नागिनीताई गायकवाड यांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ दिला.
आमच्या या सदरामध्ये संघर्षातून यशस्वी जीवन जगणाऱ्या या कलाकारांच्या मुलाखतीचं सदर या ठिकाणी चालू आहे. या आमच्या मालिकेचं आणि विशेष कार्यक्रमाचं नाव आहे आमच्या मातीतील सोनं. म्हणून आमच्या मातीतील सोनं असलेल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका आदरणीय नागिनीताई गायकवाड यांच्या सर्व टीमला आणि परिवारांना RHTC न्यूजच्या क्रांतिकारी जय भीम.
जय भीम, जय भीम.